नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे आणि अर्जंट माहिती आपल्यासमोर आलेली आहे. आपल्या ॲक्टिव्ह अंगणवाडीच्या ज्या पुष्पावती ताई आहेत त्या ताईंकडून ही माहिती आपल्यासमोर आलेली आहे आणि मी ही माहिती माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या अंगणवाडी सेविका ताईंना प्रोत्साहन भत्ता हा भेटलेला नाही त्या अंगणवाडी सेविकांताईंसाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. कारण की जर तुम्हाला प्रोत्साहन भत्ता भेटला नसेल तर तुम्हाला फक्त हे एकच काम करायचं आहे आणि प्रोत्साहन भत्ता तुम्हाला भेटायला सुरुवात होणार आहे. तर अंगणवाडी सेविकाताईंनी कोणते काम करायचं जेणेकरून त्यांना प्रोत्साहन भत्ता भेटण्यास सुरुवात होईल, हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करायचा आहे आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर बघा ताईंनो, एक महत्त्वपूर्ण लेटर आपल्याला ॲक्टिव्ह अंगणवाडीच्या ज्या पुष्पाताई मोरे आहेत यांच्याकडून आलेले आहेत. तर हे लेटर मी तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या लेटरची लिंकसुद्धा देणार आहे. सर्व ताईंनी हे लेटर डाउनलोड करून घ्यायचं आहे किंवा याप्रमाणे लेटर बनवायचं आहे आणि आपले मंत्री असू द्या, प्रधान सचिव असू द्या किंवा किंवा आपल्या प्रकल्प कार्यालयावर ज्या अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही त्या ताईंनी याप्रमाणे लेटर हे सर्वांनी पाठवायचं. तर बघा, लेटर काय आहे जाणून घ्या. बघा, दिनांक सर्वात प्रथम वर दिनांक टाकाय. प्रति बघा, माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग, माननीय प्रधान सचिव, माननीय आयुक्त या तिघांना आपण हे पत्र पाठवायचं आहे. हे पत्र आपण ईमेलवरून सुद्धा स्कॅन करून पाठवू शकतो, तसेच हे पत्र आपण ऑफलाईन पद्धतीने सुद्धा आपल्या ऑफिसला जमा करून पाठवू शकतो. दोन पद्धती आहेत तुम्हाला पाठवायच्या. एकतर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पाठवा, जे आपली लिंक आहे त्या लिंकवरती पाठवा किंवा तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये जमा करू शकता. तर बघा, विषय खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. हे काम फक्त त्याच अंगणवाडी सेविका ताईंनी, मदतनीस ताईंनी करायचं आहे ज्यांना प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही. तर विषय बघा, मला ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासूनचा थकीत प्रोत्साहन भत्ता मिळण्याबाबत मला हा प्रोत्साहन भत्ता ताईंनो भेटलेला आहे. मी तुम्हाला त्याच्या संदर्भात सर्व सविस्तर माहिती सांगितलेली आहे. मला दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही आहे, मला कमी प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. अगदी चौदाशे रुपये प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. सांगायचं म्हटलं तर फक्त चौदाशे रुपये प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. सर्व पोषण ट्रॅकरवरील कामे व्यवस्थित करूनसुद्धा एवढा कमी प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. त्यामुळे मी सुद्धा थोडीशी नाराजच आहे, परंतु असू द्या, तेवढा की होईना पण प्रोत्साहन भत्ता आला आहे. पण काही ताईंना तेवढासुद्धा प्रोत्साहन भत्ता नाही आहे, त्यामुळे त्या ताईंच्या शंका खूप वाढलेल्या आहेत. तर त्याच ताईंसाठीच आजचा हा व्हिडिओ आहे.
त्या ताईंनी बघा इथं महोदय म्हणून, त्याच्यानंतर मी मी म्हणजे स्वतः अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील त्यांनी स्वतःचं नाव टाकायचं आहे. ज्यांना प्रोत्साहन भत्ता आलेला नाही त्यांनी अंगणवाडी क्रमांक जो आपला ऑनलाईन क्रमांक असतोय, अंगणवाडी केंद्र, अंगणवाडी क्रमांक, प्रकल्प, जिल्हा सर्व टाकायचं आणि येथील अंगणवाडी सेविका आहे की मदतनीस आहे याच्यावरती व्यवस्थित टिकमार्क करून कार्यरत आहे. वरील विषयाबाबत मी खालीलप्रमाणे निवेदन करते की त्याचा आपण सहानुभूतीपूर्ण विचार करून मला न्याय देण्यात यावा अशी मागणी करायची आहे. संदर्भ क्रमांक एक व दोन नुसार पोषण ट्रॅकर ॲपवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्राचे प्रतिमहा मूल्यांकन करून दहा निकषांपैकी सात निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता देण्याचे आदेश आहेत. प्रकल्प कार्यालयाच्या सूचनेप्रमाणे मी अंगणवाडी केंद्राची कामाची दैनंदिन माहिती पोषण ट्रॅकर ॲपवर भरलेली आहे. पोषण ट्रॅकर ॲपवर भरलेल्या माहितीमुळे मला दरमहा मानधन मिळत आहे. तसेच पोषण ट्रॅकर ॲपवर केलेल्या कामामुळे अंगणवाडी केंद्रांची सर्व माहिती दरमहा शासनास उपलब्ध होत आहे. तरीसुद्धा मला ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे प्रोत्साहन भत्त्याची रक्कम मिळालेली नाही आहे. ती फक्त थोड्याच अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना मिळालेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे प्रोत्साहन भत्त्याची रक्कम मिळण्यास मी पात्र असून ती रक्कम मला तात्काळ देण्यात यावी. प्रोत्साहन भत्त्याकरिता मी पात्र असून देखील मला प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आणि मला प्रोत्साहन भत्ता का मिळाला नाही याचं कारणसुद्धा मला देण्यात यावं. पोषण ट्रॅकर ॲपवर काम करूनसुद्धा प्रोत्साहन भत्ता मिळत नसेल तर ते प्रोत्साहन भत्ता माझ्या मानधनात वर्ग करण्यात यावे अशी मी विनंती करीत आहे. आपला विश्वासूच्या वरच्या बाजूला आपली सही करायची आहे, श्रीमतीच्या ठिकाणी आपलं नाव लिहायचं आहे आणि या पद्धतीने आपण माननीय उपायुक्त आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य रायगड भवन नवी मुंबई यांना हे लेटर सादर करणार आहोत. ताईंनो, हे लेटर खूप महत्त्वाचं आहे आणि खूप गरजेचं आहे. एकूण बघा जेवढ्या आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत त्या त्यांपैकी फक्त दहा टक्केच अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता आलेला आहे. नव्वद टक्के अंगणवाडी सेविकाताईंना मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता आलेला नाही. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून सर्वच अंगणवाडी सेविकाताईंना मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता भेटण्यास मदत मिळेल. ऑक्टोबर दोन हजार चोवीसचाच फक्त प्रोत्साहन भत्ता हा भेटण्या थोड्याच अंगणवाडी सेविकाताईंना मदतनीस ताईंना भेटलेला आहे. तो सरसकट सर्वांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात यावा अशी सुद्धा मागणी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आहेच. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. नव्वद टक्के म्हणजे आपल्या एक लाखच्या वर ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्याच्यामधील फक्त नव्वद टक्के म्हणलं तर आपल्या फक्त दहा हजारच अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळालेला आहे. बाकीच्या एक लाख अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना, एक लाख सेविका आणि एक लाख मदतनीस म्हणजे दोन लाख कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता हा दिले गेलेला नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करायची शेअर करायचा आहे, जेणेकरून जेवढे जास्त आपल्याकडून लेटर जातील तेवढा जास्त आपल्याला प्रतिसाद भेटणार आहे. आपल्या मागण्या या लवकरात लवकर मान्य होणार आहेत. म्हणूनच मी माझ्या सर्व ताईंना एकच विनंती करीत आहे की जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ शेअर करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या लेटरची लिंकसुद्धा दिलेली आहे, तुम्ही ते लेटर डाउनलोड करून त्याच्यामध्ये सर्व सविस्तर माहिती भरून आपल्या ऑफिसला ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने तसेच आयुक्तांना हे लेटर सादर करायचं आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी सांगण्याचा एकच महत्त्वाचा उद्देश असतो की जास्तीत जास्त आपला मित्रपरिवार वाढावा आणि आपल्या सेविकाताईंना मदतनीस ताईपर्यंत संपूर्ण भारतभरात काय चाललंय ही योग्य आणि खरी माहिती समजावी. धन्यवाद.